एका भावसार युवकाची यशोकथा. ही कथा आहे एका भावसार युवकाच्या होमिओपॅथिक डॉक्टर बनण्याची. ही कथा आहे एका आई आणि बहिणीच्या जिद्दीची. ही कथा आहे एका भावसार कुटुंबियांची, ज्यांनी जिद्दीने आणि स्वकृत्वाने कोणापुढेही, अगदी नातेवाईक, समाज पुढे हात न पसरता स्वकष्टाने, मेहनतीने आपले शिक्षण पूर्ण करणाऱ्या एका स्वाभिमानी कुटुंबाची. नाशिक येथील सौ. राजश्री गणेश भावसार व त्यांचा मुलगा वेदांत, जो आता होमिओपॅथी डॉक्टर झालाय, अशा डॉक्टर वेदांत गणेश राजश्री भावसार या युवकाची. ऐकूया डॉक्टर वेदांत यांच्या आईच्या तोंडून. नमस्कार, मी सौ. राजश्री गणेश भावसार. अतिशय खडतर प्रवास. माझे मिस्टर 4 वर्षांपूर्वी घरदार विकून पैसे घेऊन कंपनीत काम करणाऱ्या एका मुलीबरोबर निघून गेले. अगदी गावाकडील घर देखील आमच्यासाठी ठेवले नाही. वाऱ्यावर सोडून निघून गेले. जवळील किडूक मिडूक वस्तू आणि थोडे पैसे उराशी बाळगून ठेवले होते, त्यातच मुलाचे 3 वर्ष शिक्षणाचे काढले. कधी सोने गहाण ठेवून तर कधी विकून जवळील थोड्या पैशाची एफडी केली होती. त्या व्याजावर व शेवटी तीही मोडून, असे करून 3 वर्ष कसे बसे काढले. मग शेवटी माझी नगरची बहीण व मेहुणे यांनी 1 लाखाची मदत केली, तरी अजून 1.5 लाखाचा प्रश्न होता. कॉलेजच्या डीन साहेबांना भेटले आणि सर्व प्रकार सांगितला, तर ते बोलले की आम्ही रूलनुसार फी माफ नाही करू शकत, पण दर महिन्याला थोडी थोडी करून तुम्ही फी भरू शकता. तसाही मुलगा वेदांत जॉब करून घर चालवत होता, पण आता वेदांत अँब्युलन्स कॉलही घेऊ लागला. नाईट ड्युटी करून सकाळी 9 ते 4, तर कधी 5 पण वाजायचे. घरी एखादा तास थांबल्यावर लगेच अँब्युलन्स कॉलला जात असे. कॉलेजला महिन्याला 10,000 रुपये फी द्यायचे असत. त्यासाठी वेदांत जवळपास 20/22 तास काम करत होता. कधी कधी तर वेदांतला जेवायला देखील वेळ मिळत नव्हता. अशातच वेदांतला किडनी स्टोन झाला. कधी कधी दुखायला लागल्यावर हॉस्पिटलमध्येच सलाईन, इंजेक्शन घेऊन तसाच ड्युटी करायचा. वेदांतला 5 किडनी स्टोन होते. अशा सर्व कठीण परिस्थितीत वेदांतने कोणापुढे हात न पसरता, लाचार न होता स्वतःचे शिक्षण केले. म्हणून जेव्हा वेदांतचा डॉक्टर वेदांत होणारा दीक्षांत पदवी प्रदान सोहळ्याच्या वेळेस सतत माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि एक दीर्घ श्वास सोडून मनात म्हटले की जीवनात जे होते ते चांगल्यासाठीच होते. यामुळे मुलाला जीवनात कसा संघर्ष करायचा हे समजून आले आणि कष्ट केले तर त्याचे फळ मिळतेच. दुसरी एक गोष्ट की पुस्तक घ्यायला आमचे जवळ पैसे नसायचे, तर मित्रांच्या पुस्तकावर आवश्यक पानांची झेरॉक्स काढून त्यावर वेदांतने अभ्यास केला. एकही विषय बॅकअप न राहता सलग 4 वर्ष पास होत गेला.
तेही चांगल्या मार्कने. म्हणतात ना, ज्याचे कोणी नाही त्याचा देव असतो. देवाच्या साथीला आपले कष्ट, मेहनत आणि नशीब ह्या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यात हे गेल्यावर सुरुवातीला एक वर्ष माझी मुलगी कुमार वैष्णवी, आत्ताची सौ वैष्णवी तेजस भावसार हिने स्वतःचे शिक्षण सोडून वेदांतला आणि मला सांभाळले. सुपरमार्केटमध्ये सलग 11 तास उभे राहून आम्हाला सांभाळले आणि वेदांतला डॉक्टर बनवण्यासाठी वैष्णवीने देखील मोलाचा वाटा उचलला. तसेच माझी बहीण सौ भाग्यश्री व मेहुणे श्री धनंजय फुटाणे यांनी आम्हाला 1 लाख रुपये देऊन मोलाची मदत व सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. असा आमचा वेदांतला डॉक्टर बनण्याचा प्रवास खूप काही शिकवून गेला. तीन घर असून देखील आम्ही आज भाड्याच्या घरात राहत आहोत, कारण ह्यांनी फ्लॅट विकून बंगला घेतला आणि नंतर तोही विकला, अगदी आम्हाला टॉर्चर करून. आम्ही नाशिकला असताना नवऱ्याने गावाकडील घर कधी विकले हे आम्हाला माहीत देखील होऊ दिले नाही. सर्वांचे म्हणणे असे की मुलांकडे पाहून तरी त्या माणसाने असे वागायला नको होते. 25 वर्षाचा संसार मोडून जाणे, बायको मुलांना वाऱ्यावर सोडणे हे योग्य नव्हे. असो, या निमित्ताने मी सौ राजश्री व्यक्त झाले. अजून एक ब्युटी पार्लरचा पैसा देखील यावेळी मला खूप कामाला आला. म्हणून कोणतीही एक कला अंगात असली की वाया जात नाही. शिकून आपल्या पायावर उभे राहिले की जीवनात कठीण परिस्थितीत उभे राहायला मदत होते. भावसार समाज बंधू भगिनींनो, असा हा डॉक्टर वेदांतचा स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या पायावर डॉक्टर बनून उभे राहण्याचा प्रवास आपल्या समाजातील तरुणांना खरंच प्रेरणा देऊन जाईल. आपण पाहतो की आम्ही हुशार आहोत, पण पैसा नाही म्हणून आम्हाला लाखो रुपये द्या असे सांगणारे युवक समाजात खूप आहेत, पण आपलं स्वतःचं दुःख, आपली परिस्थिती त्याच्यावर स्वकष्टाने मात करत, कोणापुढे लाचार न होत, आपल्या कर्तृत्वाने अभ्यास करून यशस्वी होणारे डॉक्टर वेदांतासारखे खूप कमी युवक आहेत. डॉक्टर वेदांत व त्यांची माता सौ राजश्री भावसार यांच्या परिश्रमाला भावसार वार्ता न्यूज परिवार सलाम करतो.
Dr. Vedant is son of Rajashri and Ganesh Bhavsar. He is inquisitive and competent, continuously seeking knowledge and refining his skills to excel in his field. His proactive approach enables him to adapt new challenge. Now, call on stage.